नमस्कार, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotech चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवर तुम्हाला शासनाच्या विविध योजना, त्यांचे GR, एखादा फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन काय अडचण आली याबद्दल सर्व माहिती मिळेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याच्यापुढे बेल आयकॉन पण प्रेस करा, त्यामुळे आपल्या चॅनलची प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला तर मग सुरू करू आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओचा विषय आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. यावर्षीचा खरीप हंगाम सुरू झालेला आहे. पाऊस चांगला झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला जोर धरलेला आहे. त्यामुळे सरकारने पण खरीप योजनेचा पीक विम्याचा फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन 15 तारखेपासून सुरू केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरी बसून पीक विमा कसा भरता येईल, तोही फक्त 1 रुपयाच, तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील सरकारने फक्त 1 रुपयात फॉर्म भरण्याची सोय केलेली आहे. पण आता तुम्हाला कुठल्याही CS सेंटरला जायची गरज नाही आहे. तुम्ही घरी बसून तुमच्या लॅपटॉपवरून हा फॉर्म भरू शकता. कसा फॉर्म भरायचा तर चला बघूया आपण. त्यासाठी तुम्ही तुमचा कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप यावरून कोणताही एक ब्राउझर ओपन करायचा आहे. मी सध्या इथं क्रोम ब्राउझर ओपन करतोय. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला वरती URLमध्ये pmfby.gov.in या वेबसाईटला व्हिजिट द्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. त्यातील पहिलाच ऑप्शन आहे Farmer Corner, apply for crop insurance by yourself. या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे दोन ऑप्शन दिसतील. जर तुमचं पहिल्या आधीपासून अकाउंट असेल, म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही जर फॉर्म भरला असेल, तर तुम्ही लॉग इनला पहिल्या ऑप्शनला क्लिक करून लॉग इन करू शकता. जर नसेल अकाउंट तर गेस्टला क्लिक करून तुम्ही नवीन अकाउंट बनवण्याची प्रोसेस सुरू करू शकता. नवीन अकाउंट बनवण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड आणि बँक पासबुक समोर घ्या. इथं पाहू शकता तुम्ही, फुल नेम जे ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्हाला आधारप्रमाणे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर समोर बँक पासबुक ऑप्शन आहे, त्याच्यावर बँक पासबुकवर जे नाव आहे त्यानुसार टाका. त्याच्यानंतर रिलेशनशिप टाईपमध्ये सन ऑफ, डॉटर ऑफ आणि वाईफ ऑफ जे ॲप्लिकेबल असेल त्यानुसार टाका. त्यानंतर पुढच्या ऑप्शनमध्ये वडिलांचं नाव किंवा नवऱ्याचं नाव जे ॲप्लिकेबल असेल ते तुम्ही क्लिअर करून मेन्शन करा इथं. त्यानंतर खालील ठिकाणी इथं मोबाईल नंबर तुमचा स्वतःचा टाका आणि व्हेरीफाय बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडोमध्ये कॅप्चा विचारला जाईल. वरच्या इमेजमध्ये दिसणारा कॅप्चा खाली आहे तसा टाकून तुमच्या मोबाईलला आलेला OTP enter करा आणि ते सबमिट बटनावर क्लिक करा, म्हणजे तुमचं नंबर व्हेरीफाय होईल. त्याच्यानंतर तुमचं वय जे काय असेल ते मेन्शन करा इथं आणि त्याचबरोबर इथं तुमची कास्ट कॅटेगरी, म्हणजे तुमची ओपन आहे, OBC, SC, कास्टनुसार मेन्शन करा. खाली जेंडरमध्ये मेल फिमेल जे असेल त्यानुसार तुम्ही मेन्शन करा. टाईपमध्ये तुमची एरिया लहान आहे, जागेचा एरिया लहान आहे का मोठा आहे, त्यानुसार ऑप्शन सिलेक्ट करा इथं. त्यानंतर तुमची कॅटेगरी काय येते, तुम्ही स्वतः ओनर आहे, टेनंट आहे का शेअर बेसिस. टेनंट म्हणजे आपण सामायिक क्षेत्र, सॉरी, एखादं क्षेत्र आपण चालवायला घेतो ना त्यानुसार. शेअर्ड म्हणजे सामायिक क्षेत्र.
स्वतः एकटा मालक असेल तर ओनर घ्या. ते झाल्यानंतर खाली तुमचा, तुम्ही जिथं राहता तिथलं राज्य, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, नंतर गाव, अशा चार टप्प्यामध्ये विभागणी केलेली आहे. त्यानुसार तुम्ही जे असेल ते तुमचं ॲप्लिकेबल असेल ते सिलेक्ट करा आणि खाली तुम्ही पूर्ण गावाचा ॲड्रेस तुमचा टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर तो ॲड्रेस झाल्यानंतर खाली पिनकोड ऑप्शन जो असेल तो पिनकोड टाका तुम्ही. त्यानंतर तुम्ही जेव्हा खाली स्पेस स्क्रोल करता, ID type विचारला आहे. इथं फक्त UID option एकच आहे, त्यामुळे तुमचा आधार नंबर तिथं कंपल्सरी लागेल. तुमच्यावर जो आधार नंबर आहे तो तुम्ही इथं मेन्शन करायचा आहे पुढे आणि व्हेरीफाय करायचा आहे. जर तुमचं आधारचं नाव आणि दिलेला आधार नंबर हे मॅच झालं तर ते व्हेरीफाय होईल आणि नेक्स्ट प्रोसेस करता येईल आपल्याला. नेक्स्ट प्रोसेसमध्ये तुमचे अकाउंट डिटेल विचारले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला IFSC code माहीत असेल तर येस करा, माहीत नसेल तर नो करून पुढे स्टेट, डिस्ट्रिक्ट, बँक नेम आणि ब्रँच असे ऑप्शन सिलेक्ट करून ते ब्रँच सिलेक्ट करू शकता. पण बेटर वे राहील, तुम्ही IFSC code तुमच्याकडे असेल, IFSC code टाकून फक्त व्हेरीफाय केले तर पूर्ण डेटा येऊन जाईल. म्हणजे फक्त तुम्हाला अकाउंट नंबर टाकणे गरजेचं राहील. त्यानंतर खाली दिलेल्या कॅप्चा टाकून तुम्ही क्रिएट युजर असं ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे तुमचं युजर तयार झालेलं आहे. आता युजर तयार झाल्यानंतर आपण फॉर्म भरण्यासाठी सुरू करत आहोत. फॉर्म भरण्यासाठी सुरू करताना आपण जो युजरसाठी डेटा टाकला होता तो आहे तसा आपल्याला दिसतो इथं बऱ्यापैकी. त्यामध्ये तुम्हाला फक्त बँक नेम परत एकदा टायपिंग करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर स्क्रोल करून डायरेक्ट खाली आलं, आपला UID number verify option येतो. तो व्हेरीफाय करून नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केलं तर आपले बँक डिटेल तुम्हाला इथं समोर दिसतील. जे आपण आधी एंट्री केलं होते बँक डिटेल सगळे दिसतील इथं. बँक डिटेल पण तुम्हाला ते ओके असेल ते नेक्स्ट करून तुम्ही पुढे जाऊ शकता. या शेवटच्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही वरती बघू शकता, ग्रीन कलरमध्ये आपली पर्सनल डेटा आणि बँक डिटेल हे ग्रीन कलरमध्ये आले आहेत, म्हणजे ते भरून झालेलं आहे. आता आपण भरणार आहोत क्रॉप डिटेल. क्रॉप डिटेल या पेजमध्ये स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट करून तुम्ही नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर खाली खरीप आणि 2024 वर्ष हे ऑप्शन ऑटोमॅटिक येतात. या ऑप्शननंतर आपण खाली चेक केलं तर आपण जे आधी ॲड्रेस भरला होता त्यानुसार लँड डिटेल आपल्याला शो होईल. ते फक्त व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि खाली क्रॉपचे डिटेल भरण्यासाठी आपल्याला खालच्या ऑप्शनला यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला इथं मिक्स क्रॉपिंग येस आणि नो असे दोन ऑप्शन आहेत. मिक्स क्रॉपिंग म्हणजे एकाच एरियात तुम्ही जास्त पिकं लावली असेल त्यांचा रेशो टाकायचा असतो आपल्याला. तो रेशो कसा बघायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता समजा तुमच्याकडे मिक्स क्रॉपिंग असेल, तुम्ही जर त्याला येस केलं तर येस केल्यानंतर खाली ऑप्शन क्रॉपचे ऑप्शन सिलेक्ट होतात. त्यामध्ये तुम्हाला मल्टिपल क्रॉप्स घ्यावे लागतात, म्हणजे अनेक पिकं. जर एकाच वेळी तुम्ही जास्त पिकं घ्यायचं असेल जसं की कांदा, उडीद, मूग, तूर, वेगवेगळी पिकं असतात. तुम्ही तेवढे पिकं सिलेक्ट करू शकता. मग ते प्रत्येक पीक सिलेक्ट करताना खाली एक बॉक्स तयार होतो, त्याच्यामध्ये आपल्याला त्या क्रॉपचा रेशो टाकायचा असतो. तो रेशो कसा टाकायचा ते तुम्हाला मी सांगतो. हे पुढे तुम्ही बघितलं तर ही एक्सेल शीट आहे आपल्याकडे. एक्सेल शीट तुम्हाला कुठे मिळेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यातून तुम्ही एक्सेल शीट घेऊ शकता. आता एक्सेल शीटमध्ये तुम्हाला करायचं आहे काय, वरती जे पूर्ण हेक्टरमध्ये जी जागा आहे 0.42 तुम्हाला इथं दिसतंय, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा आहे. म्हणजे नंबर म्हणजे तुमचं हेक्टरमध्ये जे क्षेत्र असेल ते क्षेत्र टाकायचं आहे. ॲज ॲक्च्युअल तुमचे सातबारावर जे असेल ते 1.2, समजा आता 1.2 टाकलं आहे आपण इथं, तर 1.2 म्हणजे 1 हेक्टर 20 आर, म्हणजे 120 आर टोटल. 120 आरमध्ये तुम्ही किती पिकं लावलेत, 2-3 पिकं तुम्ही तिकडे जेवढे एंट्री केलेत तेवढे इथं पिकानुसार तुम्ही 1 2 3 पिकं घेऊ शकता. फक्त लक्षात घ्यायची गोष्ट आहे, जेवढं 1.2 जो एरिया आहे हेक्टरचा, सगळ्या पिकांचा तुम्ही एरिया इथं खाली मेन्शन करताना तेवढा एरिया भरला पाहिजे. तो शेवटची टोटल येतं एरिया तो 1.2 आला पाहिजे. म्हणजे खाली हा ओकेचं चिन्ह येतं तुम्हाला. जर तुमच्या वरती एक जरी आकडा चुकला तर ओके येणार नाही, प्लीज चेक म्हणून वरती मेन्शन होईल. इथे ओके येणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही तिन्ही पिकाचं एंट्री केलेलं आहे इथं, तर समोर जो रेशो दिसतो तुम्हाला या बाजूला, तो रेशोचा सेम नंबर तुम्ही पेपरवर लिहून घ्यायचे आहेत आणि ते तिकडं आपल्या वेबसाईटला टाकायचे आहेत आपल्या त्या पोर्टलला. ते कसे टाकायचे तर बघू तिकडे चला. तसेच यामध्ये आपला जो रेशो असतो ते सगळ्यांची टोटल 1000 होते हे लक्षात ठेवा. तुम्ही 2 पिकं घ्या, 4 पिकं घ्या, टोटल तुमची 1000च होणार त्याची. या एक्सेल शीटमध्ये घेतलेला आपण रेशो जो आहे पेपरवर लिहून तो प्रत्येक पिकानुसार इकडे आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे ते टोटल प्रोसेस कंप्लीट होईल आपली. पण तुम्हाला जर हे जरा किचकट वाटत असेल तर तुम्ही जस्ट मिक्स क्रॉपिंगला नो केलं तर चालेल. खाली 1 बाय 1 पीक तुम्ही ॲड करू शकता. त्यामुळे जर तुम्ही नो केलं तर खाली पीक सिलेक्ट करायचा ऑप्शन आहे तुम्हाला, त्यामध्ये कुठलंही पीक सिलेक्ट करा तुमचं जे असेल ते. आधी एक पीक सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याची डेट विचार, सोईंग डेट. सोईंग डेट म्हणजे तुमचा पेरणी दिनांक. पेरणी दिनांक तुमचा जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सर्वे ऑब्लिक खाता नंबर आणि सेकंड कॉलम आहे खसारा ऑब्लिक प्लॉट नंबर. तर काही लोकांची इथं गफलत होते, लक्षात ठेवा. सर्वे नंबर जो असतो तो 8चा असतो, त्याच्यावर खाता नंबर असा मेन्शन असतो आणि खसारा नंबर म्हणजे सातबाराचा नंबर. तर तुमच्या जे डिजिटल सातबारा आहे त्याच्यावर हे दोन्ही नंबर तुम्हाला मिळून जातील आरामात. सातबारा असेल तर त्याच्यावर खाता नंबर पण असतो आणि जर तुमच्यावर 8 असेल तर त्याच्यावर पण सर्वे नंबर, सॉरी तुमचा खसारा नंबर असतो, गट नंबर म्हणतो आपण. ते दोन्ही टाकल्यानंतर जर व्हेरीफाय केलं तर तुम्हाला व्हेरीफाय केल्यानंतर एक विंडो ओपन होते, म्हणजेच जे भूमी अभिलेखला ते ऑटोमॅटिक डेटा तिकडनं कलेक्ट करतात. त्याच्यामध्ये तुमचा सातबारा नंबर आणि 8 नंबर दोन्ही मॅच जर झाले तर छोटासा पॉपअप विंडो येते, त्याच्यावर तो सातबारा कोणाच्या नावावर आहे याची एक छोटीशी विंडो ओपन होते.
त्याच्यामध्ये त्या माणसाचं नाव असतं, पुढे त्याचा एरिया असतो, सामायिक क्षेत्र कसं आहे ते सगळं लिहिलेलं असतं. याप्रमाणे तुम्हाला ती विंडो दिसेल. जर ते ओके असेल ना तर तुम्ही गोलला टिक मार्क करून सबमिट करू शकता. सबमिट केल्यानंतर त्याचा डेटा इथं समोर तुम्हाला एरिया दिसतो. जर ते एकाच पिकाला तुम्हाला सगळा एरिया दाखवत असेल तर तुम्ही ॲड ॲड म्हणून क्लिक करू शकता, आहे त्या एरिया ठेवून, एरियामध्ये चेंजेस न करता. जर तुम्हाला दोन पिकं असतील तर त्या एरियामधला जेवढा डिवाईड झाला एका पिकाला तो भरून बाकीचा तुम्ही दुसऱ्या पिकासाठी ॲड करू शकता. सध्या मी एकच इथं ॲड करतोय. ॲड केल्यानंतर ते खाली शिफ्ट होत होते, म्हणजे तुमचा तेवढा एरिया यूज केला म्हणून दाखवलं जातं. हे अशा प्रकारे खाली एक लाईन येते, त्याच्यामध्ये तुमचा गट नंबर, सातबारा नंबर सगळं असतं. पिकाची एंट्री झाल्यानंतर शेवटचा महत्त्वाचा ऑप्शन असतो डॉक्युमेंट अपलोडचा. डॉक्युमेंट अपलोडमध्ये लक्षात घ्यायचं आहे, इथे तुम्हाला 3 डॉक्युमेंट दिलेले आहेत. पहिला आहे ते तुमचं बँक पासबुक आहे, म्हणजे ज्याच्या नावावर शेती आहे त्याचं बँक पासबुक. दुसरा ऑप्शन आहे लँड रेकॉर्ड, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सातबारा टाकायचा आहे, तो पण डिजिटल स्वरूपातला जो की व्हॅलिड असतो. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये स्वघोषणापत्र, सोईंग सर्टिफिकेट असा ऑप्शन आहे. तर स्वघोषणापत्र काय आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. हा आहे स्वघोषणापत्राचा फॉर्मॅट. स्वघोषणापत्र हा फॉर्मॅट मी तुम्हाला खाली अटॅच करून दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही तो डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रिंट काढून पूर्ण माहिती व्यवस्थित भरायची आहे, प्रॉपर A to Z माहिती. स्वघोषणापत्राची पूर्ण माहिती भरून झाली, तो स्कॅनरने किंवा मोबाईलच्या स्कॅनिंग ॲपने व्यवस्थित स्कॅन करायचा आहे आणि तिथं अपलोड करण्यासाठी रेडी ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे सातबारा पण तो डिजिटल स्वरूपातला पाहिजे, तो पण तुम्हाला डिजिटल सातबारा या साईटवरून घ्यायचा आहे. सातबारा भूमी अभिलेखचा जो सातबारा आहे तो वापरायचा नाही आहे, तो लिगली ग्राह्य धरला जात नाही आहे आणि तो खूप ब्लर असतो, त्यामुळे तो वापरू पण नका. डिजिटल सातबारा या वेबसाईटवरून तुम्हाला डिजिटल सातबारा डाउनलोड होईल, तो व्यवस्थित करून घ्या आणि तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही प्रत्येक फाईल सिलेक्ट केली, त्याच्या पुढे अपलोडचा ऑप्शन असतो. अपलोड क्लिक केल्यानंतर असं सक्सेस म्हणून वरती लिहून येतं. तिन्ही डॉक्युमेंट जेव्हा सक्सेस येतात तेव्हा खालच्या तिन्ही बॉक्समध्ये तुम्हाला ते दिसतात, थोडं ब्लर दिसतात पण दिसतात ते. ते झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपण जो फॉर्म भरला आहे त्याच्याबद्दलची थोडी माहिती बेसिक दिली जाते, बरोबर आहे का नाही चेक करण्यासाठी. पेमेंटचा गेटवे काहीसा अशा प्रकारे दिसतो. याच्यामध्ये तुम्ही credit card, debit card, internet banking, QR code आणि UPI असे 4 ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतात. पण बाकी ऑप्शनपेक्षा QR code हा बेस्ट ऑप्शन राहील, कारण सध्या फोनपे, गुगल पे कोणीही वापरतं, त्यामुळे तुम्ही वापरत असालच. फोनपे, गुगल पेहून ते 1 रुपये पेमेंट त्या QR कोडला आपल्याला करायचं आहे स्कॅन करून. 1 रुपये पेमेंट झाल्यानंतर पेज थोडंसं ब्लर होतं असं. त्यानंतर होम पेजला घेऊन जातं. होम पेजला आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता होम, ॲप्लिकेशन आणि ॲप्लाय फॉर इन्शुरन्स असे 3 ऑप्शन आहेत. त्यातल्या सेंटरचं ऑप्शन ॲप्लिकेशन आहे, त्याला जर तुम्ही क्लिक केलं तर अशा प्रकारे खाली इंटरफेस ओपन होतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्लँक दिसतं. पण इथं तुम्ही इयर जर चेंज केलं, 2024 जर इयर घेतलं 2024, तर त्यामध्ये तुम्हाला असे खाली जेवढे आपण ॲप्लिकेशन केलेत ते तुम्हाला वन बाय वन दिसतील. आता दोन गट नंबर गेले त्यामुळे दोन दिसत आहेत तिथं. तर ते फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवायचे किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा PDF बनवून ठेवा. म्हणजे फ्युचरमध्ये जेव्हा क्लेमची वेळ येईल तेव्हा हे तुम्हाला वापरावं लागेल त्यावेळेस. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करून सांगा कसा वाटतो, मित्रांसोबत शेअर पण करा. चॅनलला जर फर्स्ट टाईम आला असेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोरचा बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे आपल्या चॅनलचे नवीन नवीन अपडेट सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद.